सांगलीच्या तासगावात मतदानाला गालबोट. बोगस मतदानाचा प्रकार घडल्याचा रोहित पाटलांचा आरोप. रोहित पाटील आणि संजय काका पाटील गट आमने सामने. दोन्ही गटात जोरदार बाचाबाची आणि हाणामारी. सांगली जिल्ह्यातील तासगाव नगरपालिकेच्या मतदानाला आज गालबोट लागलेले आहे. तासगाव शहरातील सांगली नाका परिसरातील प्रभाग क्रमांक चारच्या बूथवर बोगस मतदान सुरू असल्याची चर्चा शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. यामधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते संतप्त झाले. त्यांनी त्या ठिकाणी येऊन संजय काका पाटील गटाच्या कार्यकर्त्यांना बूथवर येऊन विचारणा केली असता जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठ्या उगारल्या. तथापि यामुळे हे कार्यकर्ते जास्त संतप्त झाले. थोड्याच वेळात तेथे आमदार रोहित आर आर पाटील दाखल झाले. कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. आमदार रोहित पाटील यांनी पोलिसांना मतदान प्रक्रिया सुरळीत करण्यास सांगितले. त्यानुसार हस्तक्षेप करत पोलिसांनी मतदान पुन्हा सुरू केले. दरम्यान समोरचा गट कायमच अशा प्रकारचे वर्तन करत असून तासगावची जनता परिवर्तन घडवेल, बोगस मतदान थांबवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत. पेड, हातनूर, मांजर्डे, हरिपूर, सांगलीवाडी या भागातून बोगस लोक येऊन मतदान करत आहेत. ते थांबवण्यासाठी प्रयत्न करत असल्यामुळे हा प्रकार घडला असल्याची प्रतिक्रिया आमदार रोहित पाटील यांनी व्यक्त केलेली आहे.
हे तासगाव शहरामध्ये चालू आहे आणि सकाळपासून अत्यंत चांगल्या गतीनं मतदान चालू आहे असं निदर्शनास येतंय. काही लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आजपर्यंत ज्या बूथवरती समोरचा बूथ लागत नव्हता त्या बूथवरती लोक उभारलेले आहेत, हे काही लोकांना पचत नाहीये. मला विश्वास आहे सर्वसामान्य जनता लोकशाही मूल्य टिकवून ठेवायच्या दृष्टिकोनातून काम करेल आणि जर कुणाला असं वाटत असेल की उत्तर आजपर्यंत दिलं नाही आता काय देतील, सर्वसामान्यांच्या मूल्यांचं, लोकशाहीच्या मूल्यांचं संरक्षण करण्यासाठी त्यांना उत्तर सुद्धा द्यायला तितकेच ताकदीनं आम्ही सगळे उभे आहे. मला विश्वास आहे तासगाव शहरातली जनता हे परिवर्तन घडवेल. बोगस मतदान थांबवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय.
हां.
तासगाव शहरामध्ये हतनूर, मांजर्डे, पेड, हरिपूर, सांगली, सांगलीवाडी या भागातलं सगळं मतदान होतंय आणि ते थांबवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करत असताना हा प्रकार घडलेला आहे. या शहरातली जनता अशा कुठल्याही प्रकाराला भीक घालणार नाही आणि या सगळ्याच्या विरोधात जाऊन या शहरातल्या जनतेनं लोकसभेला आणि विधानसभेला उठाव केलेला आहे. आता सुद्धा लोक ताकदीनं आमच्याबरोबर उभं राहतील असा मला विश्वास आहे.
मतदान थांबले त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, मतदान कुठेही थांबलेलं नाहीये. सगळे बूथ सगळ्या बूथची प्रक्रिया चालू आहे.
आत- इथलं ह्या बूथचं
लगेच आम्ही तिथं मतदान चालू करून घेतलेलं आहे. पोलिसांनी आम्हाला आवाहन केलं होतं की तुम्ही सगळे मागे सरला तर लवकरच बूथ चालू करतोय. त्याप्रमाणे आम्ही सगळे मागे सरलोय, बूथ चालू केलेला आहे आणि मला विश्वास आहे आतापर्यंत झाले या प्रभागातले दोन्ही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार पक्षाचे विजयी होणार आहेत आणि नगराध्यक्ष पदाला सुद्धा समोरच्या उमेदवारापेक्षा तीस टक्क्यांच्या अधिक मतं माझ्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला सुद्धा याच प्रभागामध्ये मिळणार आहेत.
क्लीन स्वीप मिळेल का समोरच्याला?
मला विश्वास आहे लोकांना काम अपेक्षित आहे. आम्ही काम केलेलं आहे. गेल्या वर्षभरात कामाचा आलेख चांगला आहे, लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा आलेख चांगला आहे आणि लोक लोकांच्या मध्ये मिसळणाऱ्या लोकांबरोबर राहतील असा विश्वास मला आहे.